नमस्कार, आपण पाहत आहात V B P news. स्वागत आहे आपलं व्ही बी पी न्यूजमध्ये. आज आपल्यासोबत अ, मोडनिंब गावचे अ, नेते तसंच अ, ज्यांनी एकोणीसशे ब्याण्णव साली अयोध्या येथे जाऊन कारसेवा बजावली असे प्रकाश नाना गिड्डे आपल्यासोबत आहेत. नाना, स्वागत आहे आपलं व्ही बी पी न्यूजमध्ये.
जय श्रीराम, जय श्रीराम.
अ, उद्या अ, पाचशे वर्षांच्या संघर्षानंतर आणि लाखो हिंदूंच्या बलिदानानंतर, मोठ्या न्यायालयीन लढ्यानंतर आज तिथं अ, मोठं असं राम मंदिर साकारतंय.
हो.
तर सुरुवातीला एक कारसेवक म्हणून आपल्या भावना काय आहेत?
कारसेवक म्हणून खरोखरच म्हणजे सांगायचं झालं तर पूर्ण म्हणजे आपल्या पूर्ण भारत देशात सर्वांचीच एक इच्छा होती की बाबा भगवान प्रभू रामचंद्राचं तिथं जन्मस्थान आहे अयोध्या म्हणजे. आणि अयोध्या ही म्हणजे म्हणलं की भगवान प्रभू रामचंद्राचं प्रत्येकाच्या डोक्यात म्हणजे हा रामलगी येतो. त्याप्रमाणे त्या ठिकाणी मागं पूर्वी जवळजवळ पाच साडेपाचशे वर्षापूर्वी बाबर नावाच्या एका व्यक्तीनं तिथं म्हणजे भारतात येऊन दणगोस घातला आणि त्याच्यात त्यांनी ती इथलं पहिलं का एक कलमी कार्यक्रम त्यांनी हातात घेतला की मंदिर ज्या ठिकाणी असेल ते मंदिर पाडायचं आणि त्या ठिकाणी मशीद बांधायची असं एक, आणि त्या ठिकाणी अर्धवट मंदिर पाडायचं आणि वर घुमट तयार करायचं, अशा पद्धतीनं त्यांनी ती म्हणजे राज्यकारभार इथं भारतावरती चालू केला. आणि त्या पद्धतीनं त्यांचं ती म्हणजे पुढं म्हणजे वाढत गेलं प्रस्थ. आणि तिथून ही रामाचं जे मंदिर होतं तिथं भगवान प्रभू रामचंद्राचं जन्मस्थान, आणि त्या ठिकाणी जे मंदिर होतं त्या मंदिरात त्या ठिकाणी ही अर्धवट मंदिर पाडलं आणि त्या ठिकाणी तीन घुमटं अशी म्हणजे गोल म्हणजे तयार केली आणि त्या ठिकाणी त्याला मशिदीचं स्वरूप दिलं आणि त्याला babari मस्जिद असं म्हणलं जायचं. आणि तो संघर्ष जवळजवळ आपल्या म्हणजे पाच साडेपाचशे वर्षापासून आपल्या पूर्वजांनी केलेला आहे. आणि ती केल्यानंतर त्याला परत नंतर बरीच वर्षे न्यायालयीन लढाई ही ती चालू झाली आणि त्याच्यात परत त्याच्यात दोन तीन कारसेवा मोठ्या प्रमाणात झाल्या. दोन कारसेवेच्या दोन कारसेवा ज्या टायमाला झाला त्या टायमाला तिथं गोळीबार, लोकांचं अनेकांचं बलिदान त्या ठिकाणी गेलं. आणि त्याच्या बी अगोदर पूर्वजांचं काय एवढं किती पण हे एक त्या चालू कालावधीतलं तर हे आम्ही सांगू शकतो. आणि तिसरी जी कारसेवा झाली त्याला यश आलं आणि त्या यशात ती पडली गेली. तर तिथं आम्ही आपण म्हणजे सगळी हिंदू समाज, हिंदू संघटना सगळ्या की पूर्ण भारतातनं त्या ठिकाणी सगळी एक ठिकाणी अयोध्येत म्हणजे गोळा झालेली होती उत्तर प्रदेशमध्ये. आणि त्या ठिकाणी एक आपल्या काहीतरी आपलं म्हणजे पूर्वजांचं म्हणजे आपली पुण्य आहे तिथं त्या ठिकाणी आपले म्हणजे नष्ट झालेले आहे ह्या भावनेतनं संपूर्ण भारत देशातली जनता त्या ठिकाणी रामाला मुक्त करण्यासाठी मंदिर तिथं पूर्ववत होण्यासाठी बरेच दिवस म्हणजे घालवले, संघर्ष केला आणि त्याला आता यश आलेलं आहे. ब्या ब्याण्णव साली सहा डिसेंबरला तिथं ती पाडली गेली मस्जिद आणि त्या ठिकाणी परत आता जवळजवळ बत्तीसावं वर्ष आत्ता चालू आहे आणि आज म्हणजे ते मंदिर निर्माण झाले आणि उद्याला त्याची तिथं प्राण प्र प्रतिष्ठापना भव्य स्वरूपात होती आणि माननीय पंतप्रधानाच्या हस्ते उद्याला प्रतिष्ठापनाचा दिवस ठरलेला आहे आणि उद्याला तो कार्यक्रम मोठ्या प्रमाणात होणार आहे. तर त्या कार्यक्रमासाठी आम्ही ब्याण्णव ब्याण्णवला आम्ही ज्या टायमाला कारसेवेला आम्ही त्या कारसेवेत सहभाग झालो त्या टायमाला पूर्णपणे महाराष्ट्रातनं आणि देशातनं भरपूर लोकं गेली. तसंच आपल्या गावातनं सुद्धा म्हणजे आम्ही एक थोडंसं म्हणजे त्या ठिकाणी मोडनिंब गावातून आम्ही नऊ लोकं गेलो. त्यांचं मला पहिल्यांदा त्यांचं म्हणजे त्यांचा नावाचा उल्लेख करणं मला गरजेचं वाटतं आणि ती मी त्यांची नावं तुम्हाला सगळ्यांची सांगतो. नऊ लोकात एक दिलीप प्रभाकर कुलकर्णी, प्रसाद द दप्तरदार, नागनाथ पवार, नागनाथ साहेबराव पवार, बाळासाहेब भगवान पाटेकर, परत नंतर किरण पवार, मारुती वाघ, सुभाष सुतार आणि मी स्वतः, अशा आम्ही नऊ जण त्या ठिकाणी गेलेलो होतो. आणि संजय खडके एक राहिला, असे नऊ जण त्या ठिकाणी गेलेलो होतो. तालुक्यातली साधारण दीडशेच्या आसपास आमची संख्या होती. आणि त्या ठिकाणी आम्ही म्हणजे गेलो आणि आम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर आम्हाला इथून जाताना कुठल्याही प्रकारचा आम्हाला जाताना आणि येताना कुठल्याही प्रकारचा कसल्याही प्रकारचा त्रास आम्हाला झालेला नाही. आणि त्या ठिकाणी आम्ही चांगल्या प्रकारे आम्हाला तिथं गेल्यानंतर आमची राहण्याची, जेवण्याची, खाण्याची सगळी व्यवस्था तिथं तिथल्या सरकारनं केलेली होती. आणि आज आम्ही ती हीच ठासून सांगू शकतो की त्या ठिकाणी आज जे आपलं भव्य राम मंदिर तिथं निर्माण झालं आहे त्या ठिकाणी केवळ आणि केवळ त्या ठिकाणी कल्याण सिंगाचं सरकार होतं, भारतीय जनता पार्टीचं सरकार होतं. सर्व हिंदू संघटना त्या संघर्षात होत्या, त्याच्याबद्दल दुमत नाही. पण कल्याण सिंगचं जर सरकार नसतं तिथं तर आज आपल्याला ही दिवस म्हणजे बघायला मिळणार नसता. म्हणजे पुढं भविष्यात झालंच, पण त्या ठिकाणी त्यांचं सरकार असल्यामुळं कुठल्याही प्रकारचं संघर्ष करण्याची पाळी आपल्यावरती आली नाही. आणि त्या ठिकाणी सगळं म्हणजे यंत्रणा त्या ठिकाणी त्या सरकारने व्यवस्थित केलेली होती. आणि त्यामुळं हे आपलं म्हणजे दिवस म्हणजे आपल्याला ती babari म्हणजे त्या टायमाला पाडणं शक्य झालं आणि ती पडली गेली, पाडली लोकांनी. आणि त्याच्यानंतर मग ही परत नंतर बत्तीस वर्षाचा कालावधी परत ते कोर्ट अमुक त्याच्यात म्हणजे कोणी म्हणजे याचिका दाखल केली हे ते, त्याला कालावधी बराच गेला. आणि आत्ता ते दोन तीन वर्षात म्हणजे त्याची निकाल लागला आणि त्याच्यात हे दोन तीन वर्षाचा कालावधी ती मंदिर निर्माण होण्याचं काम विश्व हिंदू परिषदेनं सगळ्यांनी म्हणजे हिंदू संघटनेने त्या ठिकाणी साधू संतांनी हे ते भक्कमपणे सगळ्यांनी म्हणजे बळ दिलं आणि त्या ठिकाणी म्हणजे मंदिर निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. आणि तो दिवस उद्याला रामराज्य आज खऱ्या रूपानं भारतात म्हणजे निर्माण व्हायला लागलेला आहे उद्याच्या दिवसाचा, उद्याच्या पासून. आणि त्या पद्धतीनं सर्व भारतातल्या जनतेला भगवान प्रभू रामचंद्राचा आशीर्वाद लाभणार आहे. भगवान प्रभू रामचंद्राच्या विचारानं सर्व जनता इथून पुढं रामराज्याची निर्मिती करणार आहेत, त्यांच्या विचारानं रामराज्य पुढं चालणार आहे असं मला वाटतं उद्यापासून.
एकंदरीत आपल्या बोलण्यावरून असं वाटतं की ही कारसेवा म्हणजे ती मस्जिद वगैरे पाडणं हे सगळं पूर्वनियोजित होतं का?
आता कसं आहे बरं का, पूर्वनियोजित कुठलाही कार्यक्रम आपण ज्या टायमाला कुठलीही संघटना हातात घेते, आता ही सगळ्या हिंदू संघटनेनं ही नियोजन केलेलं होतं. आणि कसं असतं माहिती आहे का, आपण एकतर आज आपण जवळजवळ चौदा पंधराशे किलोमीटरवरती जाणार आहे आणि त्या ठिकाणी जाण्याच्या अगोदरच भीती लोकांच्या मनात निर्माण होणे म्हणून आपल्याला अशा अशीच जाऊन तिथं कारसेवा करायची आहे काय, आणि असं काहीतरी म्हणजे सांगूनच पुढं म्हणजे मॉब तयार करायचा असतो. आणि त्या ठिकाणी मग परत गेल्यानंतर कसं असतं, अचानक काहीतरी घडलं, हे काय ठरलेलं नव्हतं, असं एक ते उद्देश असतो त्याच्यामागचा.
साधारणतः अयोध्यामध्ये त्या दिवशी किती लोक जमा झालते?
अयोध्येमध्ये त्या टायमाला साधारण म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे, माझ्या कल्पनेनुसार त्या ठिकाणी प्रत्येक राज्यातली लोकं, असं एकही राज्य नव्हतं की त्या राज्यातला तिथं म्हणजे जनता कोण तिथं आली नाही असं. प्रत्येक जेवढे आपल्या भारतात राज्य आहे तेवढी सगळ्या राज्यातली लोकं तिथं होती आणि साधारण म्हणजे अठरा एकोणीस लाखाच्या पुढं तरी लोकसंख्या तिथं असेल. आणि सगळ्या लोकांची राहण्याची प्रत्येक राज्य वेगळं वेगळं होतं आणि राज्य असून जे असून परत विभाग वेगळे वेगळे होते आणि परत जिल्हे, अशी राहण्याची व्यवस्था सगळी तिथं म्हणजे केलेली होती प्रत्येक ठिकाणी त्या ठिकाणी. आणि असं म्हणजे बऱ्याच पा चार पाच ठिकाणी विभाग म्हणजे वेगळे वेगळे होते, त्या त्यामुळं म्हणजे आता महाराष्ट्रातले म्हणजे दोन तीन विभागात म्हणजे महाराष्ट्र विभागलेला होता. तर आम्ही माढा तालुक्यातली माढा तालुक्यातले जवळजवळ म्हणजे साधारण म्हणजे दीडशेच्या आसपास लोकं असतील आणि त्याचं नेतृत्व चिंचगाव टेकडीचे चिंचगाव टेकडीचे रामानंद सरस्वती महाराज ही त्यांच्या नेतृत्वाखाली हे माढा तालुक्यातलं म्हणजे सगळं म्हणजे कार्यक्रम राबवलेला गेलेला होता. आणि त्याला म्हणजे बाकीचे हिंदू संघटना, मग ती भाजप असेल कुठं म्हणजे हिंदू संघटना सर्वच त्या ठिकाणी त्यांनाच म्हणजे सहकार्य त्यांनी म्हणजे ते दोन तीन महिने त्यांनी का हा कार्यक्रम राबवलेला होता, जागृती केलेली होती. आणि त्या ह्याच्यात म्हणजे ही सगळा मॉब तयार झाला आणि त्या ठिकाणी त्या कार्यक्रमाला आम्ही सगळ्यांनी मिळून जायचं ठरवलं लोकांनी. आणि त्या ठिकाणी आम्ही प्रवास लांबचा असल्यामुळे लोकांची इच्छा भरपूर होती, पण कोणाची म्हणजे त्या टायमाला कोणाच्या कामं कोणाच्या काय अडचणीमुळं बरीचशी लोकं येण्याची इच्छा असून सुद्धा त्या टायमाला मागं राहिली आणि बाकीचे जवळजवळ साधारण दीडशेच्या आसपास लोकं आम्ही तिथे गेलेलो होतो सगळे.
संजय राऊतांनी असाही आरोप केला की मस्जिद ही केवळ शिवसैनिकांनीच पाडली आणि यात भाजपचं काही योगदान नाही.
आता कसं आहे, आता बोलणाऱ्याच्या काय कोणाच्या म्हणजे तोंडाला तर हात लावता येत नाही. मी तर पहिलाच उल्लेख केला त्या ठिकाणी सर्व हिंदू संघटना जे ज्यांना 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 आहे अभिमान आहे हिंदू संघटना, मग ती बजरंग दल असेल, विश्व हिंदू परिषद असेल, संघ असेल, भाजप असेल, शिवसेना असेल, सगळे हिंदू म्हणणारी जेवढी आहे ती तेवढी सगळी लोकं त्याच्यात सहभाग झालेली होती, मनापासून सहभाग झालेली होती. अमक्यानं केलं नाही, हे तिथं नव्हते, ह्यांचा काय संबंध नाही, हे म्हणणं चुकीचं आहे. आणि मग ह्यांचा संबंध नाही तर मग तुमच्या लोकांची तुम्ही एक पाच दहा लोकांची नावं सांगा आमची तिथं गेलेली होती म्हणून, नेते मंडळी म्हणून कोण होते का? अहो ते त्या ठिकाणी सगळ्याच पक्षाची लोकं त्या ठिकाणी हिंदू ज्यांना म्हणजे हिंदूंचा ज्यांना म्हणजे हे आहे, हिंदू म्हणून जे वावरतात, ज्या संघटना काम करतात, ते सगळ्या लोकं हिंदू संघटना त्या ठिकाणी गेलेल्या होत्या. आणि सगळी लोकं, आम्ही काय असं म्हणणार नाही किंवा त्या ठिकाणी ही नव्हती, त्या ठिकाणी ती नव्हती, सगळेच म्हणजे ज्यांना हिंदूबद्दल ज्यांना गर्व आहे ती सगळीच त्या ठिकाणी लोकं होती. असं म्हणायचं काय कारण नाही. आता त्या ठिकाणी आम्ही स्पष्ट म्हणतोय काय त्या ठिकाणी मीच म्हणणार नाही, पण त्या ठिकाणी जेवढी काय कारसेवक त्या ठिकाणी गेलेली होती आपल्या तालुक्यातले असेल किंवा जिल्ह्यातले असतील, तुम्ही त्यांना जाऊन विचारा, त्यांना कुठे कधी बी विचारा किंवा ही त्या टायमाला babari मस्जिद पडली, babari मस्जिद पडली म्हणजे त्या ठिकाणी जर समजा जर त्या ठिकाणी कल्याण सिंगचं सरकार नसतं तर ही शक्य झालं असतं का? त्यांना तुम्ही विचारा. म्हणजे तुम्ही एक थोडीशी म्हणजे तुम्ही आता पत्रकार वर्गवारी करा, त्यातनं तुम्ही म काढू शकताय किंवा ही हे ह्यांचा आरोप म्हणजे ही हिने केलेला हे असा आहे, हे म्हणतात असं आहे, मग त्या ठिकाणी तुम्हाला ते लगेच दूध का पाणी लगेच कळतंय. हे कसं असतं आज म्हणण्याला काय अर्थ नाही, पण त्या ठिकाणी कल्याण सिंगाचं सरकार असल्यामुळेच त्या टायमाला पडलं. आणि त्या टायमाला एवढंच नाही तर मस्जिद पडल्यानंतर त्या ठिकाणी भारतातली भाजपला मोठी किंमत मोजायला लागलेली आहे. चार राज्य बरखास्त झालेली आहेत त्या टायमाला. काँग्रेस सरकारनं चार राज्य बरखास्त केलेली ती. एक उत्तर प्रदेश, उत्तर प्रदेशचं काय स्वतःच कल्याण सिंगनं राजीनामा दिला होता मस्जिद पडल्या पडल्या, त्यानं क्लिअर सांगितलं होतं मशिदीचं रक्षण करणं मुख्यमंत्री म्हणून माझं काम आहे, पण त्यांना मशिदीचं रक्षण करणं न झाल्यामुळे त्यांनी मस्जिद पडल्या पडल्या राजीनामा दिला. म्हणजे त्यांचं सरकार ऑटोमॅटिक ढासळलं. ते एक प्र प्रश्न त्यांनी स्वतःहून सोडवला. पण हिमाचल प्रदेश, राजस्थान आणि मध्य प्रदेश इथं भाजपचं सरकार होतं. इथं कुठल्याही प्रकारे मस्जिद पडल्यानंतर, babari ढाचा पडल्यानंतर कुठल्याही प्रकारची दंगल झाली नाही, कुठलंही काय झालं नाही, तरी त्या ठिकाणची सरकार बरखास्त केली केंद्र सरकारनं. आणि महाराष्ट्रात आतोनात म्हणजे दंगली झाल्या, महाराष्ट्राचं सरकार बरखास्त केलं नाही त्या टायमाला. ही उदाहरणं आहे ती, ही काय मी सांगण्याची गरज नाही, पुऱ्या देशाला माहीत आहे ही. ही काय म्हणजे आपण म्हणजे काय सांगतोय म्हणजे काहीतरी म्हणजे बोलतोय असा विषय नाही. ही पूर्ण देशातल्या लोकांना माहीत आहे की चार राज्य कोणाची बरखास्त केली सांगावं त्यांनी. आता जे काय संजय राऊत जे मोठ्यानं म्हणजे सांगतात किंवा ह्याने ही नव्हतीच तिथं ती नव्हती तर ह्यानेच राम काय ह्यांची वाटणीला गेलाय का असं जे बोलतात त्यांनी त्यांनी सांगावं बाबा तुमची कुठं सरकार होती का आणि बरखास्त झालीत का? असं काय नाही. सरकार म्हणजे त्या ठिकाणी शिवना शिव आम्ही म्हणतोय का त्या ठिकाणी शिवसेनेची बी लोकं होती, पण सगळीच लोकं होती तिथं, असं काय म्हणायचे काय कारण नाही. भाजप नव्हतंच तिथं, हेच नव्हतीच, असं कसं ही आरोप करू शकत नाही ते, आणि ही कोणच मान्य करणार नाही. जर तुम्ही जर म्हणला जर ही बाबा तर मग आपल्या मोडनिंबचंच माप लावा तुम्ही. जर तुम्ही जर तुम्ही जर असं जर म्हणत असाल की त्या ठिकाणी भाजपची लोकं नव्हती, भाजपचा काय संबंध नाही, तर तुमचं मोडनिंबचंच माप लावा, ही भाजपची ही लोकं कोणाची आहे ती काय उघड आहे ना इथं. तसंच माप इतर ठिकाणी लागणार आहे ना महाराष्ट्रात, तेच पद्धतीचं माप लागणार आहे.
म्हणजे त्यावेळेचे मोडनिंबचे भाजपचे कार्यकर्तेही कारसेवा बजावण्यासाठी गेलेले होते.
शंभर टक्के नाही म्हणायची गरजच नाही. हां, आमच्याबरोबर त्या टायमाला आम्ही काय असं म्हणणार नाही, जी नऊ लोकं होती ती भाजपचीच होती, त्यातला एक शिवसेनेचा होताच, आम्ही मानतोय का नाही, मारुती वाघ आम्ही हा त्या टायमाला शिवसेनेचाच माणूस होता, तो कार्यकर्ता आमच्याबरोबर तो बी होता, पण आम्ही असं म्हणणार नाही शिवसेनेची नव्हतीच, होती शिवसेनेची होती, बजरंग दल सगळ्याच पक्षाची होती लोकं, सगळ्या हिंदू संघटनेची लोकं होती. पण चुकीचं आम्ही स्टेटमेंट आमच्याकडून कधीच होणार नाही.
उद्धव ठाकरे असंही म्हणतायत की अं, हा उद्याचा जो कार्यक्रम होणार आहे तो भाजपने येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर डोळ्यासमोर ठेवून ठेवलेला आहे असं उद्धव ठाकरेंचा आरोप आहे.
हां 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 नाही नाही असं काय नाही. हा कार्यक्रम म्हणजे किती दिवसापूर्वी म्हणजे झालेला तयार आहे. ज्या टायमाला बांधकामाचं भूमिपूजन झालं, चालू झालं, त्या टायमाला हा मुहूर्त ठरलेला आहे. तारीख फक्त ठरलेली नव्हती, पण दोन हजार चोवीसच्या जानेवारी महिन्यात कार्यक्रम प्रतिष्ठापना मंदिराचं कार्य प्रतिष्ठापना करायची आहे मूर्तीची, हे ठरलेलं दोन वर्षापूर्वी. ज्या टायमाला मंदिराचं किती दिवस झालं साधारण भूमिपूजन होऊन, त्या त्या दिवशी ठरलेला आहे हा. त्या दिवशी पूर्ण जगानं म्हणजे देशानं ऐकले की हो, ही मी सांगायची गरज आहे का? ही काय आज मध्ये आता कोणी काय म्हणत असलं त्याला तथ्य नाही.
नाही, असा उद्धव ठाकरेंचा आरोप आहे.
नाही नाही ही चुकीचं आहे. आरोप काय म्हणजे कोणी म्हणजे आता उगं पक्ष म्हणजे एकमेकाचं म्हणजे विरोधात बोलण्याचा अर्थ नाही. आज निदान किमान प्रत्येकाने हे पाळलं पाहिजे. आज कसं काय कोणाचं काय ना, पण आज प्रभू रामचंद्राचं मंदिर तिथं निर्माण झालेलं आहे. भगवान प्रभू रामचंद्रावरती तुमची श्रद्धा आहे, सगळ्याची श्रद्धा आहे, आणि त्या ठिकाणी आपण त्या कार्यक्रमात सगळ्यांनी आन मनापासून सहभाग झालं पाहिजे, हे आम्ही त्या मताशी म्हणजे आहे. आम्ही काय कुठलं म्हणजे भाजपनंच केलं आणि इथं शिवसेनेनं केलं नाही असं आम्ही मुळीच मानणार नाही. सगळेच तिथं सगळे संघटनेचे लोक होती, सगळ्या संघटनेच्या लोकांनी तिथे हे केलेलं आहे. फक्त त्या ठिकाणी भाजपचं राज्य होते म्हणून ते शक्य झालं, आम्ही फक्त एवढंच म्हणतोय, याच्यापेक्षा दुसरं काय नाही. बरं झाले आता झाले ना, पाचशे साडेपाचशे वर्षाचा इतिहास म्हणजे सगळा पुसून निघाला. उद्याला रामराज्य निर्माण होते, त्याच्यात आपण सगळ्यांनी म्हणजे सहभाग झालं पाहिजे. ह्याच्यात काय म्हणजे हे नाकारण्याचे काय कारण नाही. त्याच्यात आपण मना अंतकरणापासून सहभाग झालं पाहिजे, आम्ही ह्या मताशी सहमत आहे. मग तिथं कुठल्या पक्षानं पाडलं काय म्हणलं तुम्ही कसं मांडायचं ते मांडा, पण आम्ही उद्याला रामराज्य भारतात चालू होतंय, रामराज्य निर्माण व्हायला लागले, त्याच्यात आपण सहभाग आपला असला पाहिजे आणि मनापासून सहभाग असला पाहिजे, ह्या मताशी आम्ही आहे. आणि आम्हाला मोडनिंबकर म्हणून हे आम्हाला आनंद आहे की आम्ही मोडनिंबचं गाव एक छोटंसं गाव असून त्या छोट्याशा गावातनं आम्ही नऊ लोकं इथून मोडनिंबचं प्रतिनिधी जनतेचं म्हणून आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि आमच्या हातनं त्या ठिकाणी तुमच्या ह्या मोडनिंबच्या जनतेच्या आशीर्वादामुळं आमच्या बी हातनं सेवा घडली. हे आम्हाला प्रभू रामचंद्राचे म्हणजे आशीर्वाद लाभला आणि मोडनिंबला लाभला आमच्या. आम्ही त्यांचंच प्रतिनिधित्व केलं आहे ना गावच्या जनतेचंच, त्यामुळं आम्हाला त्यांचे म्हणजे आशीर्वाद लाभलेला आहे प्रभू रामाचा, आमच्याबरोबर त्यांना बी लाभलेला आहे जनतेला मोडनिंबच्या. आणि उद्याचा जी कार्यक्रम होते, आज जी जवळजवळ आतले आपल्या इथली बरीचशी लोकं उद्याच्या कार्यक्रमाची तयारी करतात, मग त्या ठिकाणी मी त्यांची बी नावं घेणं म्हणजे मला जरूर वाटतं. त्या ठिकाणी समुद्र सर असेल, त्यांना म्हणजे बाकीचे सगळे सहकारी म्हणजे मंडळी असलेली अशी बरीच सहकारी म्हणजे आहेत त्यांना, गणेश वकील आहे, परत दीपक सुर्वे आहे, परत नंतर म्हणजे शीतल महाडिक आहे, धनु लादे आहे, म्हणजे अशी बरीच म्हणजे मंडळी आहे ती त्या ठिकाणी मन लावून सगळे, चंदूकाका कोळे गरीब माणूस ते मन लावून काम करते, अशी बरीचशी मंडळी त्या ठिकाणी काम करतात.
गणेश वकील आहेत, दीपक सुर्वे आहेत, सुभाष सुर्वे आहेत.
त्यांचंही सुद्धा आपण स्वागत केलं पाहिजे. आणि त्यांच्या उद्याच्या कार्यक्रमाला आपण सगळे मोडनिंबकर आपण भगवान प्रभू रामचंद्राची उद्याला आपल्या देशातली खरोखरच रामराज्य निर्माण झालेलं आहे आणि त्या रामराज्यात आपण उद्यापासून सामील होऊया आणि असे भगवान प्रभू रामचंद्राचा सगळ्याला आशीर्वाद लाभावा आणि भगवान प्रभू रामचंद्राच्या विचारानं आपल्या आपल्यापासून ती देशात कारभार चालावा अशी मन मने इच्छा व्यक्त करतो माझी.
शेवटचा प्रश्न आपल्याला असा आहे की आपण एक कारसेवक म्हणून अयोध्येला गेलता गेला होता, एक पक्षाचा कार्यकर कार्यकर्ता म्हणून आपण गेलता की ही एक हिंदू म्हणून आपण गेलता?
बोला की. हां, हो घ्या. हो, मी पहिल्यांदाच तुम्हाला सांगितलेलं आहे की पक्षाचा कार्यकर्ता म्हणून नाही, पण आज न इलाजानं ज्या ज्या गोष्टी काय बोलायला लागतात ती थोडंसं पक्षाला धरून बोलायला लागतं म्हणून मी बोललोय, लक्षात घ्या. पण मी इथून जी गेलो, आम्ही जी काय जी गे गेलो इथली मंडळी जी काय मोडनिंबची गेलो, ही मोडनिंबची आम्ही मोडनिंबची जेवढी काय समाज आहे, जेवढा समाज आहे, मग भले त्या टायमाला दहा हजार असेल लोकसंख्या आपली, त्या दहा हजाराचं प्रतिनिधी म्हणून आम्ही गेलो, हिंदू म्हणून गेलो आम्ही, पक्ष म्हणून गेलो नाही. ही पहिलं डोक्यातनं काढा तुम्ही. आम्ही हिंदू म्हणून गेलो आणि हिंदूंच्या दहा हजार प्रति दहा हजार लोकसंख्येचं प्रतिनिधी म्हणून आम्ही त्या रूपात गेलेलो आहे आम्ही तिथं. हे पहिले म्हणजे मुद्दा पहिला सगळा तुम्ही डोक्यातनं काढा पहिले.
नाही, हा माझ्या डोक्यातला मुद्दा नाही.
नाही नाही तुमच्या डोक्यातनं नाही, पण काही लोकांच्या येईल, पण पक्ष म्हणून आम्ही गेलेलो नाही. आणि त्या ठिकाणी फक्त आता आम्हाला एवढं म्हणणं गरजेचं आहे की बुवा त्या ठिकाणी जी घटना घडली ती तर थोडंसं तुम्हाला सांगणं गरजेचं आहे. मग आपण काय म्हणजे पहिल्या कारसेवेसारखं त्या ठिकाणी जर तिथंच ती सरकार नसतं तर ती झालं असतं का शक्य? तुम्हीच सांगा, झालं नसतं शक्य ती. अहो त्या ठिकाणी जर समजा कसं असतं माहिती आहे का, एखादी गोष्ट त्या ठिकाणी आपल्याला जर साध्य करायची असेल तर त्या ठिकाणी आपली काहीतरी लोकं लागतात हो तिथं. शिवाजी महाराज ज्या टायमाला युद्ध करायचे, गनिमी कावा करायचे, त्या ठिकाणी अगोदर लोकं आपली तिथं पेरली जायची, लोकं तिथं त्या विरोधकात म्हणजे सामील, त्या गोटात सामील होत होती, म्हणून आपण युद्ध जिंकत होतो. तसं आपले तिथं तिथं सरकार ते भाजपच्या विचाराचं सरकार, हिंदूच्या विचाराचं सरकार होतं, म्हणून ती जमलं आपल्याला करायला त्या टायमाला. अगोदर का जमलं नाही आपल्याला करायला? अगोदर म्हणजे का जमलं नाही तर तिथं त्या विचाराचंच लोकं नव्हती तिथं, म्हणून ते म्हणून पक्षाचं नाव घ्यायचं, ह्याच्यापेक्षा दुसरं काय नाही. व पक्षाचं त्याचा गवगवा केला पाहिजे असं मुळीच नाही. आता आपण हिंदू म्हणूनच आपण उद्याचा कार्यक्रमात सहभाग झालेला आहे आणि व्हायचं आहे आपल्याला. उद्याच्या रामराज्य निर्माण झाले त्या कार्यक्रमात आपल्याला मनापासून म्हणजे सहभाग व्हायचा आहे आणि त्यांचा आशीर्वाद आपण घ्यायचा आणि त्या पद्धतीनं आपल्याला वागण्याची सद्बुद्धी भगवान प्रभू रामचंद्र आपल्या संपूर्ण भारत देशातल्या जनतेला देणार आहे, त्यांचा आशीर्वाद आपल्याला लाभणार आहे.
तर हे होते आपल्यासोबत प्रकाश नाना गिड्डे. त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की एक कारसेवक म्हणून, एक पक्ष म्हणून नव्हे तर एक हिंदू म्हणून आणि मोडनिंबचं एक प्रतिनिधित्व म्हणून मी त्या ठिकाणी गेलेलो होतो आणि मी माझी कारसेवा प्रामाणिकपणे पार पाडलेली आहे आणि उद्याच्या श्रीराम प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमात सहभागी होण्याचं त्यांनी सर्व हिंदू बांधवांना आवाहन केलेलं आहे.